बारामती लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्राताई अजितदादा पवार निवडणुकीच्या रिंगणात असून यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती लोकसभेतील निरा येथे थोपटेवाडी परिसरात मागासवर्गीय तसेच भटके विमुक्त समाजातील नागरिकांना संबोधण्यासाठी तसेच जास्तीत जास्त मतदान सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांच्यामार्फत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी लभान बंजारा सामाजिक संघ राष्ट्रीय अध्यक्ष तथा भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांनी मार्गदर्शन केले.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांना नम्र अभिवादन करून आणि आमचे बंजारा समाजाचे दैवत संत सेवालाल महाराज यांना नमन करून आज आपण लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचारार्थासाठी प्रत्येक तांड्यामध्ये जाण्याचं कारण असं आहे की येत्या 2024मध्ये जो संकल्प भारतीय जनता पार्टी म्हणा किंवा त्यांच्या इतर मित्रपक्ष म्हणा, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट असतील, शिवसेना शिंदे गट असतील, त्यानंतर RPI असतील, त्यानंतर सपा असतील, त्यानंतर इतर छोटेही गट जे त्यांना जोडले आहेत, याच्या मागून एकच उद्देश तयार होतो की समाजात वावरताना प्रत्येकाकडे लक्ष देण्याची दूरदृष्टी ही माननीय पंतप्रधानांची असावी आणि आपले लोकप्रिय नेते अजितदादांची असावी, त्यानंतर आमचे देवेंद्रजींची असावी, तसेच सन्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदेंची असावी. याच माध्यमातून आपण 2024 ही निवडणूक सर्वपक्षीय महायुतीच्या माध्यमातून निवडून आणणारच आहोत. 400 पार हा विषय याच्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का ह्या देशामध्ये अनेक अशा घटनेमध्ये तरतूद आहेत की ते आपल्याला हिंदू धर्मासाठी म्हणा किंवा छोट्या जातीसाठी म्हणा किंवा मग इतर प्रवर्गासाठी जे लोक आहेत यांच्यासाठी म्हणा अनुकूल नाही आहे, अनुकूल देशासाठी पण नाही आहे, समाजासाठी पण नाही आहे आणि जगणाऱ्या प्रत्येक घटकाला न्याय मिळावा याच्यासाठी मोदीजींनी एक संकल्प उचलला आणि महाराष्ट्रातून माननीय एकनाथजी शिंदे असतील, दादा असतील, देवेंद्रजी असतील यांनी एक संकल्प उचलला की आपण तांडे पाडे वस्ती आणि जो हिंदीमध्ये म्हणतात पिछडा गट यांच्यामध्ये संपर्क साधून त्यांना प्रबोधन करावं आणि प्रबोधन करताना त्यांना संकल्पना जाणून द्यावी की आज कोरोनाचा काळ गेला, त्यानंतर आज असे अनेक असे माध्यम गेले, आर्थिक संकटांचे माध्यम गेले, त्यामध्येही भारत देश हा टिकून ठेवण्याची जी क्षमता मोदीजींमध्ये आहे ती कदाचित कोणत्याही राष्ट्रीय नेत्यामध्ये नसावी. तर त्याच्यामुळे आपल्याला एक निर्धार करायचा आहे, माननीय सुनेत्राताई अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपल्याला मोदीजींचा सपोर्ट, सुनेत्राताई म्हणजेच मोदीजी आणि आपण म्हणजेच मोदीजी, छोटा कार्यकर्ता म्हणजेच मोदीजी आणि आपण वोट देताना कोण माणूस आहे तो न बघता एक भारत देश सबळ करण्यासाठी आणि भारत देश बळकट करण्यासाठी एक एक मताची जी आपण जाणीव करत आहोत, याच्या मागचा उद्देश मित्रांनो हाच आहे की भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे. आज आपण बघतो वंचित घटक जो आहे, वंचित घटकांना आजपर्यंत कोणीही त्यांना जवळ केलं गेलं नाही, फक्त त्यांच्या मतासाठी उपयोग केला गेला साहेब. तर याच्यामध्ये ह्या गोष्टी काही गोष्टी लक्षात आल्या आणि चाललेल्या प्रत्येक पक्षामध्ये पवार साहेबांचा पक्ष असेल, त्यानंतर आपले उद्धवजींचा पक्ष असेल, त्यांना काही गोष्टी लक्षात आल्या की आपण कुठेतरी चुकतो आहोत, पण त्यांनी ती चुकी स्वीकारली आणि ते चूक स्वीकारत असताना त्यांना जाणीव होत असताना पण ते त्या मार्गावर चालले. पण आपले एकनाथजी असतील, अजितदादा असतील, त्यांनी या सामान्य घटकांना न्याय देण्यासाठी आणि भारत मातेच्या कल्याणासाठी, महाराष्ट्राला अतिउत्पन्न बनवण्यासाठी, सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी पक्षातून वेगळा एक गट तयार केला आणि भाजप या पक्षामध्ये ते आले. भाजप हा पक्ष पूर्ण हिंदुवादी आपण असं म्हणतो, पण तसं काही नाही आहे. आपल्याकडे मुस्लिमपासून तर SC पासून, ST पासून, VJ पासून, NT पासून अशा प्रत्येक प्रवर्गाचे छोटे मोठे कार्यकर्ते तुम्हाला प्रदेशावर भेटतील, राष्ट्रावर भेटतील आणि तालुक्यावर भेटतील, जिल्ह्यावर भेटतील, ग्रामपंचायत भेटतील आणि नगरपंचायतमध्ये पण भेटतील. याचं कारण असं आहे मित्रांनो का आपल्याला न्याय देण्यासाठी मोदीजींच्या संकल्पनेतून ते धान्य देताना विचारता असं नाही करत ना हा मुस्लिम आहे तर आपण याला द्यायचं नाही, तसा हा संकल्प नाही आहे. आपण एखाद्या शेतकऱ्याला असं तर म्हणत नाही ना का तू समजा वेगळ्या कास्टचा आहे तर तुला आमच्याकडून असा अधिकार मिळणार नाही किंवा तुला त्या योजना मिळणार नाही, असं पण कोणतीही गोष्ट नाही आहे. अतिशय आपल्याकडे मोठी शेती होते या एरियामध्ये, अनेक व्यावसायिक लोक आहेत. आमच्या लोकांना या गावामध्ये जे स्थान तुमच्या माध्यमातून मिळालं तर ह्या पण एक मोठी गोष्ट आहे. मी ही गोष्ट नक्की बावनकुळे साहेबांपर्यंत पोहोचवेल किंवा आपले अजितदादा असतील, शिंदे गटाचे अध्यक्ष असतील किंवा स्वतः साहेब असतील, यांची भेट झाल्यानंतर मी नक्की सांगेल की आपल्या माध्यमातून छोट्या मोठ्या घटकांना अनेक ज्या विषयावर तुम्ही मार्गदर्शन करतात, त्यांना घेऊन चालतात, याच्यापेक्षा मोठी गोष्ट काही नाही आहे. आज या आमच्या माता भगिनी आहे साहेब, तुम्हाला माहिती आहे 20 ते 25 वर्ष झाले असतील, 40 वर्ष झाले असतील.
यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र प्रदेश संघटना बंजारा समाजाचे राज्याचे अध्यक्ष VJNTचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष गांगुली साहेब, तशाच आपल्या सगळ्यांच्या भगिनी जाधवताई यासुद्धा बंजारा समाजाच्या महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्ष आहेत. त्यांच्याबरोबर आलेल्या दोन्ही भगिनी एवढ्या मुंबईवरून साहेब तुमच्याशी चर्चा करण्यासाठी थेट इथं आलेले. अधिकचं साहेब आता तुमच्याकडूनच चर्चा झालेली बरी. सर्वप्रथम आमच्या गावाच्या वतीने आणि मतदारसंघाच्या महायुतीच्या वतीने आपले मनस्वी स्वागत करतो. 7 तारखेला आपल्या मतदारसंघात मतदान आहे. आपल्या उमेदवार सुनेत्रा अजितदादा पवार यांचं चिन्ह आहे घड्याळ. मशीनमध्ये 2 नंबरला आपल्या उमेदवाराचं नाव आहे, नावापुढे घड्याळाचं चिन्ह आहे, त्याच्यासमोरील बटन दाबून सुनेत्रा वहिनींना भरघोस मतांनी आपण सर्वांनी विजयी करण्याचा हातभार लावावा ही विनंती करून या ठिकाणी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
सगळ्यांच्या लबान समाजाकडनं, VJNT समाजाकडनं प्रदेशाध्यक्ष म्हणून सगळ्यांचं स्वागत करते. आज निवडणुकीच्या काळामध्ये आज इथं मी नीरा याच गावामध्ये आले आहे साहेबांबरोबर. आज समर्थक गांगोले साहेब आणि आमचे सगळे लबान बंजारा टीम हे सुनेत्राताई वहिनींना घड्याळाचं बटन दाबून प्रचार करून त्यांना मतदानात निवडून आणणार आहे आणि बहुमतानेच त्या निवडून येणार आहे. त्यामुळं आमचा मोदी साहेबांना प्रतिसाद आहे आणि मोदी साहेब हे परत तिसऱ्यांदा पंतप्रधान बनावं हीच माझी आशा आहे, अपेक्षा आहे. त्यामुळे मी माझ्या गटाकडनं सगळ्यांना शुभेच्छाही देते की ह्यावेळेस 400 पार नारा हा 100% 400च होणार आहे. धन्यवाद.
यावेळी लभान बंजारा समाज सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य प्रदेश महिला अध्यक्षा रीटाताई जाधव, माजी संचालक सोमेश्वर सहकारी कारखाना दिलीप थोपटे, शिवसेना गटप्रमुख शिंदे गट विजयभाऊ शिवतारे, विचारमंच गणेश थोपटे, माजी चेअरमन विकास विविध कार्यकारी सोसायटी तथा माजी ग्रामपंचायत सदस्य विलास थोपटे, राजेंद्र थोपटे, तांडा प्रमुख दिलीप जाधव, पुणे जिल्हा अध्यक्ष दशरथ माळी, अभय थोपटे, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत थोपटे, शिवसेना शाखा प्रमुख सचिन थोपटे, जय मल्हार क्रांती संघटना अध्यक्ष अश्विनीताई कांबळे, सौ शेजवळ आदी मान्यवर उपस्थित होते. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.